आणि यानंतर बातमी भाजपच्या गोटातनं. खरं तर नगर परिषदेच्या, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका अगदी तोंडावरती आहेत आणि या वातावरणात भाजपमध्ये सत्तेसाठी वाटेल ते असं सुरू आहे का असा प्रश्न पडतोय. कारण पार्टी विथ डिफरन्स असं म्हणवून घेणाऱ्या भाजपमध्ये सध्या गुंडांना खुलेआम एंट्री दिली जाते. सात आठ दरवाजे उघडे ठेवले गेले आहेत. Pune मध्ये हे असंच काहीसं घडलंय. काय नेमकं घडलंय Pune मध्ये आपण पाहूया.
Pune चे पालकमंत्री गिरीश बापट यांच्यासोबत फोटो दिसणारा हा कोणी संत सज्जन किंवा सामाजिक कार्यकर्ता नाहीये, तर भाजपचं उपरणं पांघरलेला हा आहे कुख्यात गुंड Vitthal Shelar. मावळ, मुळशी आणि भोर तालुक्यात या गुंडाची दहशत आहे. पण गिरीश बापटांनी त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला आणि पवित्र करून घेतलाय. विशेष म्हणजे गुंड शेलारच्या खांद्यावर Pune जिल्हा युवा भाजपचं उपाध्यक्ष पदही दिलंय. विठ्ठल शेलारवर आतापर्यंत तब्बल दहा गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. विठ्ठल शेलारवर हत्येचे दोन गुन्हे आहेत. त्यामध्ये दोन हजार बारा साली पिरंगुटमधल्या ज्ञानेश्वर कांबळे आणि दत्तात्रय तिकोनेंचं अपहरण करून हत्या केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. या दोघांचे मृतदेह दगडखाणीत जाळून टाकून त्याची राख नदीमध्ये टाकल्याचा आरोपही त्यावर आहे. खंडणीसाठी अपहरण करणं, हत्येचा प्रयत्न करणं, अगदी अडीच महिन्यांपूर्वी हिंजवडी पोलिसांनी त्याच्याकडून दोन पिस्तुलं जप्त करून त्याला जेरबंदही केलं होतं. या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे त्याच्यावर दोन हजार चौदा मध्ये मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात आली होती.
एनकेन प्रकारे सत्ता मिळवायची यासाठी अधिकाधिक लोकांना पक्षात प्रवेश देण्यासाठी स्थानिक नेत्यांमध्ये जणू चढाओढ लागली आहे. परंतु गमतीचा भाग म्हणजे पक्षात प्रवेश दिल्यानंतर प्रवेश दिलेल्या व्यक्तीच्या चारित्र्याबद्दल प्रश्न उपस्थित होताच हेच भाजप नेते मूग गिळून गप्प बसतात. इथंही विठ्ठल शेलारच्या प्रकरणातही आमदार बाळा भेगडे असतील किंवा पालकमंत्री गिरीश बापट बोलण्यास तयार नाहीत.
हे आम्ही कोण्याही गुन्हेगाराला पक्षात प्रवेश देत नाही, परंतु एखाद्याला पद दिल्याच्या नंतर जर त्यांना गुन्हा केला असेल तर त्याचा विचार भारतीय जनता पक्ष करत आहे. भाजप गुंडाला थारा देत नाही. ज्यांना कोणा अशा स्वरूपाचा गुन्हा सिद्ध झाला असेल तर पक्ष संघटना त्यावर कारवाई करेल.
याआधी पुणेकरांनी पिंटू धावडे, पप्पू घोलप आणि श्याम शिंदे यांना पावन होताना पाहिलाय. नाशकात तर बावीस गंभीर गुन्हे दाखल असलेला पवन पवार सुद्धा भाजपमध्ये येऊन वाल्याचा वाल्मिकी झाला. सत्तेच्या शाश्वत धर्मासाठी भाजपचा नवा पॅटर्न लोक किती पावन करून घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे.
या लोकांना पक्षात प्रवेश देऊन भाजपनी त्यांना स्वतःपुरतं पावन करून घेतलंय आणि त्यांना प्रसिद्धीही मिळवून दिली आहे. एरवी गुन्हेगारी विश्व किंवा पोलिसांपुरते मर्यादित असलेले हे लोक आता सर्वांना परिचित होत आहेत. याचा फायदा भाजपला किती होईल हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होईल, परंतु या लोकांना मात्र त्यांच्या कारवायांसाठी याचा नक्कीच फायदा होणार आहे. मिकी घैसा, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.